अरे वा, काय काय एक साईड कुठे आहे? कारण गॅदरिंगचा व्लॉग आहे ना अक्षूचा आहे, एकदम धमाकेदार आणि एकदम जबरदस्त होणार आहे. तिकडं आमची आई पडली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे अक्षूची गॅदरिंग. उद्या गॅदरिंग आहे ना का प्रॅक्टिस आहे फक्त?
हो. गॅदरिंग.
प्रॅक्टिस असेल सव्वीस जानेवारीला, डायरेक्ट गॅदरिंग आहे.
उद्या गॅदरिंग आहे.
हां, उद्या गॅदरिंग आहे. खरं तर दहावीच्या मुलांची गॅदरिंग राहते, पण यांची कसं काय गॅदरिंग काय समजलं नाही मला. मग चला ते जाऊ द्या. आता तिने गॅदरिंगसाठी तिने काय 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 घेतले तुम्हाला दाखवतो मी. आणि ती एकदम खुश आहे, गॅदरिंग आहे ना उद्या, त्याच्यामुळे एकदम आनंद आनंद वेगळा असतो तो. तर बघूया आता काय काय आणलं तिने.
आणि ड्रेस पण ड्रेस पण ड्रेस पण ड्रेस कुठे आहे?
ड्रेस वगैरे सर्व घेतलेले, काय काय आणले ते दाखवतो या व्हिडिओमध्ये. चला तर हे बघा, हा ड्रेस आहे तिचा गॅदरिंगचा. तुला रेड कलरच का बरं आवडला पण दुसरा का बरं नाही आवडला?
रेड कलरच होते सर्व, Red colour.
दुसरा नव्हते का? आणि चष्मा बी घेतला का?
हा,
दाखव चष्मा. चष्मा बघा कसा आहे, रावा सनग्लास आहे. कसा वाटतं कमेंट करून सांगा बरं का अक्षूचा. आणि हा गॅदरिंगवर सूट करेल का? मला तर वाटत नाही सूट करेल, कारण ड्रेस कोणता रेड कलरचा, चष्मा बघा कसा आहे, कसं काय सूट करेल?
सर्व मुलींचा वेगळाच आहे.
वेगळा आहे, पण मग याला सूट करेल असा आणायचा ना तू.
रेड कलरचा राहताच कोणता बी चालेल. आणि बेल्ट
रेड किंवा रेड असं त्या दांड आहे ना अशा, त्या रेड असत्या तरी चालल्या असत्या.
नाही, रेड दांड्या होते.
ठीक आहे, ड्रेस कसा वाटला ते पण कमेंट मध्ये सांगा. रेड कलरचा फुल रेड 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 आहे. आता हे पण रेड आणले तिने. बाई काय काय
काय ग, काय केलं बोलला तू?
बेल्ट
हेअर बँड आहे वाटतं ना, हेअर बँड. हा हेअर बँड म्हणतात त्याला, बरोबर माहिती मला.
हे बघ.
उद्याची सगळी प्रॅक्टिस झाली का मग सगळी?
हा, सर्व मुलींना येत नाही, मलाच फक्त येतो. मलाच मध्ये मध्ये ठेवलंय. टीचर म्हणले तुझ्या टीचर म्हणले टीचर म्हणले तुझ्याशिवाय डान्स अधुरा आहे.
कोण गाणं कोणतं आहे?
खंडेराया झाली माझी दैना आणि ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का.
तर मित्रांनो, हा जो म्हणजे उद्याचा जो व्लॉग आहे ना, तिच्या गॅदरिंगचा मी जाणार तिच्या शाळेमध्ये, तुम्हाला दाखवेल मी किती मस्त डान्स केला अक्षूने. तर उद्याचा जो व्लॉग आहे ना तो परवा येणार, एवढं लक्षात ठेवायचं फक्त तुम्ही. आणि नक्की बघायचा व्लॉग बरं का, कारण गॅदरिंगचा व्लॉग आहे ना अक्षूचा आहे, एकदम धमाकेदार आणि एकदम जबरदस्त होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाहावंच लागेल. काय बरोबर का नाही?
हस ना, हा म्हण ना.
हां, ऑल the best तुला गॅदरिंगसाठी.
Thank you, thank you.
आणि फुल ऑन अजून प्रॅक्टिस कर, म्हणजे अजून मस्त एकदम जल्लोष झाला पाहिजे. उद्या मी येईलच तसा, उद्या तुझी मम्मी पण घरी राहील,
सात वाजता सात वाजता मम्मीला घेऊन जायचंय सकाळी.
उद्या मामी पण घरी राहील, बरोबर?
सकाळी सात वाजता.
तू हां
तू आठ वाजता येशील. आठ वाजता गॅदरिंग संपून जाईल, तुला व्हिडिओ काढायला काहीच नाही राहणार.
भेटेल बरोबर, काही नाही असं काही नाही का टाईम टायमावरच तिकडे जायला पाहिजे, काही विषय नाही. असं थोडी टाईम दिलाय का बा सात वाजता तिकडे जायला पाहिजे मग तेव्हा गॅदरिंग चालू करतील. आपण जाऊ शकतो ना बरोबर. आठला गेलो तरी किती किती जण आहे तुम्ही डान्स कराय, म्हणजे किती तुमचा ग्रुप असेल ना, एक दोन तीन
ग्रुप आहे एकवीस कलांचा, एकवीस जणांचा.
एकवीस जणांचा ग्रुप आहे ना, मग त्याला बारा वाजता येईल. तो कोणत्या आठ वाजता तुझा कार्यक्रम संपला, किती डोकं येईल.
नाही रे, चार मिनिटच गाणं आहे ते फक्त.
मग चार मिनिटं कमी झाले का? चार मिनिटं म्हणजे आपला एक व्हिडिओ पाहायला किती माहिती आहे का, अर्धा तास लागतो चार मिनिटं म्हणजे, बरोबर आहे का नाही? मग बरं घालून चला एकदा.
मी घालून देऊ का ड्रेस?
चला ड्रेस बघून घ्या आपण एकदा. तर चला फायनली आता अक्षू रेडी झाली. गॅदरिंगचा ड्रेस आपण बघूया. चला एक दोन तीन. अरे वा, ए, काय काय एक साईड कुठे? हा? अगं अक्षू एक साईड असा ड्रेस नाही पाहिजे ना ग, असा काहीतरी ड्रेस आहे. मला तर काय आव- आवडला नाही तो, पण मग ठीक आहे आता.
याला इथं पण लावू शकतो.
मग ते लावून घ्यायचं तो आता. चष्मा बिष्मा एकदम गॉगल बिगल एकदम जबरदस्त आहे.
पण
बाई दिसते ती.
हा तुम्ही कमेंट करून सांगा मला ड्रेस कसा वाटला. बास ना आता हात काढणार हो.
तिचं डान्स बंद करा आधी.
ओके असा ड्रेस आहे बरं का आला. हा एकदा बघून घ्या तुम्ही.
याला केली का चैनी?
काय तो असा ड्रेस आहे काय मला काही समजलं नाही, आपल्याला काय आवडला नाही ड्रेस बरं का.
याला आपण इथं इथं काहीतरी लावू
ही चैनी
म्हणजे जेव्हा दाखवलं तर असं वाटलं एकदम मस्त आहे ना आता बा.
पण शकतो.
बाई मा काय अवतार आहे बघ.
ठीक आहे चला काय विषय नाही, चालून जातं आम्हाला सगळं. हा ओके बरोबर आहे. अहो काय ड्रेस घेतलाय तो,
अरे तिथे तिला येड शाळाच आहे ते.
पण मग एक असं थोडा घे चांगला घ्यायचा ना, चांगला द्यायचा ना त्यांनी.
ते नाही दिला बाबा झालं.
जाऊ द्या, तुम्हाला आवडला का ड्रेस?
मी काय घे पिन लावू का मोठी?
हा तुम्हाला आवडला का ड्रेस?
काय करायचंय इथं आपण पण
तुला घालायचा का? छान आहे का ड्रेस? तुला आवडला का ती ड्रेसवरती? अरे नको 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 नको, फाटल तो. पैसे पैसे देऊन आणलाय जाईल फाटून.
फाटला ना पैसे भरून द्यावा लागेल.
हा परत शंभर रुपये द्यावे तुम्हाला.
बाई कसं आहे कुठं नाही बरोबर काहीच करत नाही बाई काय.
तिकडं आमची आई पडली, आई पडली आमची तिकडं. पण मी काय म्हणतो कशाला रिकामे काम करायचे. तर पिवला चष्मा घातला इकडं.
मी काय बोल राहिली मावशीने बोलवलं हा, आणि ते झालं.
हा कोणी कोणी <laughs>
काय गोष्ट आहे?
ऐका म्हणे मामीला हुशार आहे म्हणे फोटो काढायला. बस तर चला आता उद्या गॅदरिंग, उद्या गॅदरिंगसाठी ऑल the best. सगळे तुझे झा- झालेले डान्स बिन्स प्रॅक्टिस बिक्टिस सगळे झाले आता उद्यासाठी.
काय हिला गेला आपल्या बेटा स्वामी कुठं आ माई घरीच गॅदरिंग आहे.
उद्या तर तुम्ही येणार आहे का आजी? तुम्ही येणार आहे?
इकडे घरीच आहे मा माग वन का तुम्ही जा ना.
आपण जाऊन गाडी. हा तुम्ही तिकडे घरी तर असाल ना. हा तर मी आता मी जाईल ना उद्या.
खुशी येणार आहे.
हिला काय करायचंय पॅन्ट काढून
कोणाला?
मी काढू का आता?
हा ओके. तर इकडं मोठ्या ताईने तिला मेकअपचं किट वगैरे दिले उद्यासाठी. तुमचं ती सव्वीस जानेवारी पण डान्स राहील ना, तोच वेगळा राहील?
अं, माहित नाही मला.
बर
माहित अं, सव्वीस जानेवारी हा कार्यक्रम आहे उद्या डान्स.
हा मग गॅदरिंग राहीलच ना तुमची, पण दुसरा डान्स राहील ना. बघा हे किट दिलंय मेकअपचं, काय पिशवी दिले का थोडं याच्यात द्यायचं ना. बाबा बाबा सगळं सोनं आहे वाटतं याच्यात. हा हे काय असेल ते ते सगळं लेडीजचे, आपल्याला काय माहिती नाही, तुम्हाला दाखवून दिलं फक्त काय काय दिलं.
मग
हा सगळं बांगड्या बिंगड्या टिकल्या बिकल्या सर्व सर्व काही किती सोनं आहे त्याच्यामध्ये. हा एक एक सगळं सोन्याचं आहे.
काय ते जाय
गोल्डन गोल्डन गोल्डन. पब्लिक जमा झाली त्यामुळे त्यामध्ये थोडंसं लाव, थोडंसंच लाव. तुला लावायचं का ग? लावायचं का तुला?
नाही ना.
बाई
पाहिलं का नाही? देऊ का नाही म्हणती का?
बघितलं ना.
थोडंसंच लाव अक्षय दिलं बरं का, काय नाही जाऊ दे.
चड्डी नाही काढली मला लावा.
बस बस एकाच गालाला, एकाच गालाला
कीर्तन चालू असेल जाऊ दे. गोळ्या खायला नाही ना कीर्तन चालू असेल तिला जाऊ उठून जा.
बस.
काय गोळ्या पडली नाही ना खाली?
मी ट्राय करून बघितली होती ती लिपस्टिक तिची होती ना आता.
स्वामी तिला पाय अगं फडक्या घे चाललं त्या फडक्यावर चिर.
हम्म.
किती छान लिपस्टिक आहे ना.
<laughs>
हे बघ.
तर मित्रांनो आता टाईम होत आहे नऊ वाजून तीस मिनटं. तर आता जेवण वगैरे झालं आहे मस्त. तर कसा वाटला आजचा व्लॉग आपला? तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं की उद्या अक्षूची म्हणजे उद्या अक्षू शाळेमध्ये ती डान्स वगैरे करणार आहे सॉरी आणि डान्स म्हणजे सव्वीस जानेवारी कार्यक्रम आले तर शाळेमध्ये, त्याच्यामुळे त्यांची रिहर्सल चालू आहे वाटतं शाळेमध्ये. तर त्यांना उद्या बोलवले, मस्त ड्रेस वगैरे घालून बोलवला आहे. लाल ड्रेसनी घेतला, चष्मा वगैरे तुम्ही बघितला. म्हणजे मला एवढा काही खास आवडला नाही, कारण कसं आहे एक साईडला ती आहे एक साईडला नाही, तो चांगलं वाटत नाही. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि तर कसा वाटला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.